पट्ट्यानं रिक्षाच्या मागे चक्क असं काही लिहिलं जे पाहून अनेकांना झाले वडिलांच्या कष्टाची जाणीव. लोक म्हणाले, लाखात एक वाक्य. असं नेमकं काय तिनं वाक्य लिहिलं होतं जे लोकांना आवडू लागलेलं आहे? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या रिक्षाच्या मागे लिहिलेला मेसेज वाचून अनेकांना आपल्या वडिलांच्या कष्टांची, त्याच्या प्रेमांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही आहे. रस्त्यावरून प्रवास करताना अनेकदा ऑटो रिक्षा, बाईक किंवा ट्रक, टॅक्सीच्या मागे काही ना काहीतरी चिमटे काढणारे भन्नाट वाक्ये, थोरांचे विचार, सुविचार, अनेक संदेश आपल्याला लिहिलेले पाहायला मिळतात. ते वाचून काही वेळा आपल्याला खूप हसायला देखील येतो, पण त्यातील काही संदेश फारच भावनिक आणि विचार करायला लावणारे असे असतात. काही संदेशामधून आई वडील, पत्नी आणि इतर नात्याविषयी अतिशय सोप्या आणि सुंदर शब्दात भाष्य केलेले असतं. लिहिलेल्या या संदेशामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, आपण हे जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, पुण्याच्या रस्त्यावरून एक काळ्या रंगाची रिक्षा वेगाने धावताना दिसते. यावेळी रिक्षा मागून जाणाऱ्या वाहनातील एका व्यक्तीनं त्या रिक्षाच्या मागे वडिलाविषयी लिहिलेला एक सुंदर संदेश आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये कैद केलेला आहे, जो वाचल्यानंतर अनेकांना आपल्या वडिलांच्या कष्टाची, त्यांच्या प्रेमाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. काही जण तर खूपच भावूक झालेले आहेत. आता तर तुम्हाला उत्सुकता लागून राहिली असेल की या रिक्षा चालकानं नेमकं त्या रिक्षाच्या मागे असं काय लिहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, रिक्षा चालकाने रिक्षाच्या मागील छोट्या खिडकीच्या खाली बापाविषयी काळजाला भेटणारा असा संदेश लिहिला आहे. कुठलाही नवस न करता पावणारा देव म्हणजे बाप. यातून त्याने ज्या वडिलांनी तुम्हाला लहानाचे मोठे होईपर्यंत तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले, तुमचे लाड केले, हट्ट पुरवले, चुकले तिथे ओरडले, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी सावलीप्रमाणे साथ दिली, ते वडील म्हणजे साक्षात देव आहेत. त्यामुळे काही न सांगता ज्याला सर्व गोष्टी कळतात, तुमच्या वाईट काळात जो सावलीसारखा उभा असतो तो म्हणजे बाप असतो. त्यासाठी त्याला तुमच्याकडून कोणत्याही परतफेडीची अपेक्षा नसते. त्यामुळे जन्मदात्या बापाची सेवा करा असा संदेश देण्याचा त्यानं प्रयत्न केलेला आहे. सध्या हा रिक्षावर लिहिलेला संदेशाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. तर तुम्हाला हा संदेश कसा वाटला, नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.